आपण पाहत आहात Satyadarshan News.
पर्यटकांचं आकर्षणाचं केंद्रबिंदू दाभोसा धबधबा पाहण्यासाठी झुंबड. पालघर जिल्ह्यात गेल्या आठवड्याभरापासून पावसाचा जोर कायम असल्याचे पाहायला मिळत आहे. पालघरमध्ये झालेल्या या मुसळधार पावसामुळे नागरिकांची चांगलीच तारंबळ उडाली आहे. मात्र पालघर जिल्ह्यातील पर्यटनस्थळ पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी वाढू लागली आहे. पाऊस चांगलाच होत असल्याने राज्यातील पर्यटनस्थळ पर्यटकांची चांगलीच बहरली आहे. अशातच पालघरमधील मिनी महाबळेश्वर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जव्हारमध्ये दाभोसा धबधबा, जयविलास पॅलेस, शिरपामाळा माळ, हनुमान पॉईंटसह इतर ठिकाणांचे निसर्ग सौंदर्य पाहण्यासाठी जवळच्या केंद्रशासित प्रदेशासह राज्यातील पर्यटक जव्हार भागात आनंद लुटण्यासाठी येत आहेत. दरवर्षी मुसळधार पाऊस पडण्यास सुरुवात झाली की पालघर जिल्ह्यातील जव्हारमध्ये असणारा हा दाभोसा धबधबा पर्यटकांचं आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरला आहे.